नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुंदर अशा पैठणीवर खूप सुंदर असा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. सुंदर अशा या पैठणी साडीवरचा सुंदर असा ब्लाऊज. तर पैठणी आपली 10,000ची आहे. ही सिल्क पैठणी, येवला पैठणी म्हणून याला ओळखलं जातं. खूप सुंदर आहे. तिच्यावरचा ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आता फक्त बाहीला डिझाईन आहे आणि पूर्ण आपला बुट्ट्यांनी भरलेला आहे. आता माप कसं घ्यायचं ब्लाऊजवरून तेही आज आपण बघणार आहोत. खूपदा असं होतं की ब्लाऊज वरून माप कसं घ्यायचं ते समजत नाही, तर चला सुरुवात करूया. एका मोंड्यापासून बघा, मोंड्याची खालची बाजू पकडायची, सरळ टेप पकडायचा आहे. किती आलं आहे? 21 आलं आहे, तर त्याचा हाफ करायचा आहे 10.5 इंच. त्यात 3 इंच मिळून 13 इंचाची घडी घ्यायची. तुम्ही 2.5 इंच मिळवलं तरी काही हरकत नाही. 13 इंचाची घडी. त्यानंतर लगेच आपण मोजणार आहोत या ठिकाणी एक बाजू पुन्हा बघायची 10.5, पुन्हा बघायची 10.5, मग त्यात 3 इंच मिळवायचे, असं मोजलं तरी चालेल. आता शोल्डर पट्टी मोजूया. 2.75ची शोल्डर पट्टी आहे आपली, 2.75. ते पुढे मी सांगेल तुम्हाला का मोजायची. शोल्डर बघूया, 12 इंच आले म्हणजे 2.5 आणि 6 घेऊ शकतो. मोंडा आपला आहे 6.25चा, 5.75चा होता, अर्धा इंच मिळून 6.25. त्यानंतर पुढील गळा आहे 6.5, अर्धा इंच मिळून 7. असं ईदभर आपलं माप आलं पाहिजे बघा पट्टीचं, तेवढं घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी 3.25 आणि 2.75ची घेतलेली आहे. त्यानंतर बाही 5.5ची आहे, पण आपल्याला घ्यायची आहे 10.5ची, 1 इंच मिळून 11.5ची. मागची बाजू घ्यायची. उंची बघायची किती आहे, तर 14.5 उंची आलेली आहे. तिथे 15.5 आणि 16.5 आपण घेणार आहोत शिवण्यासाठी. गळा आपला 10 इंचाचा आहे, तर 10.5 इंच आपण घेणार आहोत. बघा इथे आता घडी कशी कट करायची, 13 इंचाची घडी आपण या ठिकाणी कट केलेली आहे. 13.5, सॉरी 13 इंचच झाले माझ्या याच्यामध्ये, तर 13.5, 10.5 आणि 3, 13.5 इंचाची घडी या ठिकाणी आपण घ्यायची आहे. त्यानंतर आता घडी आपण अशी कट केली, पण ती उभी आपल्याला करायची आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर उंची घ्यायची आहे मागील, तर 14.5 होती तर 15.5 इथे आपण घेणार आहोत. त्यानंतर घडी करायची आणि 16.5 इंचावर एक लाईन करायची, म्हणजे पुढील आणि पाठीमागील उंची या ठिकाणी आपण घेत आहोत. उरलेला कपडा या ठिकाणी लगेच आपण कट करणार आहोत. कपडा लगेच पलटी करायचा आहे, जास्तवाला कपडा आपल्याकडे बंद बाजूचा. शोल्डर आहे 2.5 आणि या ठिकाणी आपण घेत आहोत 6 इंच, 5.75 पण तुम्ही घेऊ शकता. मुंडा आपला आहे 6.25 इंचाचा, मोकळ्या बाजूकडून बघायचा आहे. 2-2 इंचावर या ठिकाणी आपल्याला खुणा करायचा आहे. पुढील गळा आपला किती आहे ते बघायचं आहे. आता इथे आपल्याला बोट नेकचं शोल्डर टाकायचं आहे, तर इथे घ्यायचं आहे 3 इंच, पुन्हा 3 इंचाची पट्टी आणि 0.75 इंच मी पुढे मिळवलेला आहे. साध्याचं असं घेऊ शकता, पण आपण साध्यावरच बोटनेक कसा घ्यायचा ते बघत आहोत. आता बघा फक्त 3 इंच घेतलं, काही केलं नाही. त्याच्यापुढे 3 इंच मोजलं आणि 0.75 इंचानी अंतर वाढवलं, म्हणजे 6.75 या ठिकाणी आपलं हे अंतर सगळं आलेलं आहे 6.75 इंच. मोंडा आहे तसाच आहे, सगळं आहे तसंच, फक्त आपलं अर्धा अर्धा इंचनी माप वाढलं आहे. आता बघा इथे चौकोन करून घ्यायचं आहे आणि जो गळ्याचा आकार आहे अर्धा गोलाकार तो या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साधारणतः 3 इंचाचं अंतर कमीत कमी राहिलं पाहिजे. आता मोंड्याचा आकार देऊन घेऊया. अर्धा आणि पाऊणवरती अर्धाचा झाला, अर्ध्यापासून पुढे 0.75 इंचावर खून करून मोंड्याचा दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी 3.25, 2.75, 2.75 तिरक्यामध्ये आखून घ्यायची. टक्स टाकण्यासाठी 4.5 इंचावर खाली खून करायची. 3 पीस प्रिन्स कटचं आपलं कटिंग चाललं आहे. 2.5 इंचावर आपण खून केली. त्यानंतर पुढे एक इथे 1.5 इंच आणि प्रिन्स कटचा आकार जसा आपला आहे रेग्युलर तो या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. 3 पीस प्रिन्स कट आपण बघत आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. कटोरी ब्लाऊज, 4 टक्स ब्लाऊज या पद्धतीने आपण कट करतो. त्यावर फक्त आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. मधलं अंतर आहे ते 2.5 इंचाचं साधारणतः घ्यायचं आहे. बघा इथे किती आलं आहे आपलं 13.5 इंच बरोबर आहे. हे मोजूया किती आहे. इथे पण आपलं शिवून बरोबर 13.5 या ठिकाणी आलेलं आहे. 13 येते तर आपलं 13.5 आलं, काही हरकत नाही. थोडं अर्धा इंच वाढवलं तरी काही हरकत नाही. मधोमध कट केले. बोटनेकसाठी आता बघा काय करायचं आहे. 1.5 इंच आपल्याला पाठीमागे कपडा सरकवायचा आहे. 40च्या पुढे गेले की 1.5 इंच, 40च्या आत असलं का 1.25 इंच कपडा सरकवायचा पाठीमागे. इथे कट मारून घेतला आहे मी गळ्याच्या तिथे. लगेच मोंड्याचा दुसरा जो आकार आहे तो आपण कट करून घेणार आहोत या पद्धतीने. त्यानंतर पाठीमागे गळा घेण्यासाठी आपण 10.5 इंचाचा तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, 10 10.5 इंचाचा गळा. तर इथे चौकोन करून घ्यायचा आहे आणि जो गळ्याचा आकार आहे त्या आकाराला आपल्याला 3.5 इंचावरती एक लाईन करून घ्यायची या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे हवा तो आकार तुम्ही खालच्या बाजूला देऊ शकता. मी थोडासा ड्रॉप टाईप या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही गोल चौकोन तो आवडेल तसं देऊ शकता. 1 इंचाचं अंतर केलं आहे मी खाली पुन्हा एक लाईननी आणि गळ्याचा आकार देऊन घेतला आहे या पद्धतीने. तुम्ही गोलही घेऊ शकता, चौकोनही घेऊ शकता, हवा तो घेऊ शकता. आता आपल्याला पूर्ण त्याला मिळवायचं आहे. बघा तो आकार जो आहे ना पूर्ण आपण त्याला मिळवलेला आहे या पद्धतीने. म्हणजे एक जी इंचाची लाईन आहे तशी पण तुम्ही घेऊ शकता आणि इथे पण तुम्ही असे घेऊ शकता. आता बघायचे फिटिंग किती आहे, तेवढ्या अंतरावरती आपण खुणा केल्या आणि त्याच्यापुढे 2 इंचाचं अंतर ठेवून बाकीचा कपडा कट केला आहे. मग आता कटिंग या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग बघायची आहे. त्यापूर्वी पुढील जो भाग आहे तो कट करूया.
खूप सोपी पद्धत आहे. 3 पीस कटोरी, सॉरी 3 पीस प्रिन्स कट ब्लाऊज, त्याच्यासोबत आपण बोटनेक पण बघत आहोत. सिंपल कसा कट करायचा तेही आपण बघितलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण बोटनेक कसा करायचा तेही आपण बघितलेलं आहे. बघा 10 इंचाची गडी घेतली, 11 इंचावर मी लाईन केली, सॉरी 11.5 इंचावर मी एक लाईन केली. त्यानंतर खाली 2.5 इंचावर एक डॉट केला, दंडघेर 6, त्याच्या पुढे 2 इंच मार्जिन करून एक तिरकी लाईन दिली. आता बघा किती आहे, 11.5, 2.5 इंच कमी करून एक तिरकी लाईन देऊन घेतली. इथे 2, मध्यवर्ती पाऊण आणि बाहीचा आकार आखून घेतला. सेपरेट बाहीचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन, म्हणजे लक्षात येईल तुमचं. काही नाही, जेवढी उंची असेल तेवढी उंचीमध्ये 1 इंच मिळवायचे, त्यातून 2.5 इंच कमी करायचे, एक तिरकी लाईन, एक फुगीर आकार देऊन आपली बाही आपण कट करायची. आता आपल्याला इथे काट आहे तर आपल्याला थोडासा 1 इंचचा अंतर आहे तो आपण खाली घेतला आहे जास्त, आणि इथे आपण बाहीचा कपडा ठेवून ती बाही कट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कटिंग करायची आहे. खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज, कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. कमी वेळेत होणारा, दिसायलाही सुंदर, माप कोणतंही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा ब्लाऊज ट्राय करू शकता. कटिंगची पद्धत, शिवण्याची पद्धत एकच आहे, फक्त तुम्हाला थोडं थोडं मापामध्ये बदल करावा लागेल. तर अशा पद्धतीने आता आपण प्रत्येक पार्ट या ठिकाणी ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता पुढील बाजू आपल्याला या ठिकाणी ठेवून तीही कट करून घ्यायची आहे. आता या पद्धतीने आपण सर्व कटिंग करून घेतलेली आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच पद्धत आपली शिलाईची पण खूप सोपी आहे. कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा, परफेक्ट मापाबरोबर ब्लाऊज कसा शिवायचा, सगळं काही व्हिडिओ तुम्हाला टॉप शिलाई क्लासवरती बघायला मिळतील. व्हिडिओ बघत चला, टॉप शिलाई क्लास आहे आपला चॅनल, तर बघत चला. आणि चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच सोपसोप्या व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता आपण काय प्रत्येक पार्टला या ठिकाणी शिलाई करून घेतली. आता जोडताना कसं जोडायचं बघा, पुढची बाजू घेतली, उजवी बाजू वरच्या बाजूनी आपण जोडणार आहोत. राऊंडमध्ये शिलाई, डबल शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. आता इथे अंतर काही कमी जास्त करायचं नाही आहे, तेवढंच घेऊ शकता. बघू शकता आपला जो आकार आहे तो किती फुगलेला आहे मस्त असा. तर या ठिकाणी आता बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजू आपण केल्या, तर इथे क्रॉस पट्टी आपल्याला जोडायची आहे. सुईची बाजू, त्यावरती अस्तरची बाजू, खाली शिलाई करून घ्यायची, त्यानंतर तिरकी कातर.
समोर क्रॉस पट्टी घेऊन दाबटीप, म्हणजे जसं आपण कमरपट्टीला करतो सेम तीच पद्धत आतल्या बाजूला घेतली आणि त्यानंतर वरती ही एक शिलाई. जोडताना बघा कसं जोडायचं आहे. आता उरलेला कपडा बघा थोडा वाढव झालेला कट करून घेतला आहे. जोडताना फक्त काय करायचं आहे, सुईची बाजू खाली ठेवली तीच पलटी करायची वरती आणि या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करायची आहे. तुम्ही बघू शकता अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला पुढचा भाग तयार होतो. आणि क्रॉस पट्टी जी आहे ना ती क्रॉसमध्ये शिलाई करा, म्हणजे ती छान अशी जोडली जाते. तर खूप यांचा असा म्हणण्याचा प्रश्न असतो की आम्हाला 3 पीस प्रिन्स कट काय हा समजतच नाही, तर फक्त आपला काय कटोरी फोरटक्स आहे त्याच्यावर प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे आणि तोच शिलाई करायचा आहे अशा पद्धतीने. आता लगेच इथे काचपट्टी आपण जोडून घेतली, सुईच्या बाजूने जोडली आणि आतल्या बाजूने घेतली, ही झाली काचपट्टी. तर व्हीची पट्टी कशी जोडायची, ती आतल्या बाजूने जोडून बाहेरच्या बाजूला घ्यायची असते. साधारणतः मी इथे 1.5 इंचाची घेतली डबलमधली, तिकडं मी घेतलेली आहे साधारणतः 1.5 इंचाची घेतली मी. अस्तर आणि कपडा सोबत पकडला शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर. इथे आपण काय केलेलं आहे बघा, थोडंसं दुमडायचं आहे, शिलाई करायची आणि शिलाईच्याच पट्टीवरती आपण बघा, शिलाईच्याच पट्टीवरती आपण ही पट्टी ठेवून घ्यायची या पद्धतीने. आता व्हीचे आकार किती, तर व्हीचे आकार बघा ईदभर पट्टी आपली आली पाहिजे. बघा एवढी पट्टी आपली आली पाहिजे, तर 6 ते 7 तुम्ही आय या ठिकाणी करू शकता. व्हीचे आकार करा किंवा दोऱ्याचे आय करा, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने व्हीचे आकार आपले झालेले आहे. व्हीची पट्टी या ठिकाणी तयार झालेली आहे. काचपट्टी झाली, व्हीची पट्टी पण झाली. समोरासमोर ठेवूया, चेक करायचे बरोबर आहे की नाही. जर कमी जास्त झाली तर कट करायची, नाही झाली तर काय हरकत नाही, आपली व्यवस्थित आलेली आहे. साईडला ठेवूया. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत बाही. खाली काय करायचे, आपला कपडा आहे त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवणार आहोत. आता डिझाईन पूर्ण येण्यासाठी काय करायचे बघा, आपण एकदम लाईनला शिलाई करून घेतली. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन दाबटीप, म्हणजे जी पट्टी आहे ना तिच्या थोडंसं खाली अर्धा इंच राहायचं म्हणजे बरोबर आपली डिझाईन येते. आतून पूर्णपणे अस्तर घेऊन वरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाह्या आपण ह्याच पद्धतीने केलेल्या आहे. बघा इथे 10.5ची बाही आहे, वरती बरोबर 11 इंचावर मी कट मारला थोडासा. दोन्ही बाया या ठिकाणी, दोन्ही पण बाही या ठिकाणी आपली तयार झालेल्या आहे. साईडला ठेवूया एकसारख्या करून. त्यानंतर या ठिकाणी बघायचं आपल्याला मागचा भाग. आता शिलाई करत असताना कसा करायचा आहे, खाली सुईचा भाग ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आता आपण आता बघा 1 इंचाचं अंतर वाढून तुम्ही अशी कटिंग पण करू शकता, जशी आपली कपड्याची आहे. फक्त शिलाई करायची, पलटी करायची, वरती पायपिंग करायची, असंही तुम्ही करू शकता. आता गळ्याच्या नुसार या ठिकाणी आपण करणार आहोत शिलाई. आता गळ्याच्या नुसार शिलाई करत असताना खूप स्पीड नाही करायचं शिलाईला. खूप जर स्पीड केला तर गळ्याचा आकार जो आहे तो चुकला जातो. तर अंतर साधारणतः 2-2 इंचाचं ठेवा, मग शिलाई असू द्या. शिलाई झाल्यानंतर चेक करायचे पुन्हा, जर कुठे कमी जास्त वाटलं तर शिलाई पुन्हा करू शकता, नाही वाटलं तर लगेच तिरकी कातर देऊन घ्यायची. त्यानंतर थोडासा कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता अस्तर समोर घेऊन आपण या ठिकाणी देणार आहोत दाबटीप. तर ही दाबटीप आपण कशासाठी देतो, तर इथे आपल्याला पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, कॅनव्हास पेपर पण लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. तर ही पद्धत नक्की वापरून बघा, त्याच फिनिशिंगमध्ये गळा येतो आणि वेळही कमी लागतो, झटपट ब्लाऊज आपला या ठिकाणी तयार होतो. पूर्णपणे जे अस्तर आहे ते आतमध्ये करायचे, कपडा वरचा जो आहे तो प्लेन करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला जो गळ्याचा आकार आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे, आपण मोठ्या नंबरची शिलाई घेऊया, म्हणजे आपल्याला इथे डिझाईन लावायची आहे. तर मोठ्या नंबरची शिलाई घेतल्यानंतर आपण ती शिलाई काढू शकतो नंतर, किंवा तुम्ही नंतर डिझाईन लावता लावता जरी केलं तरी चालेल. साईडला शिलाई करून घेऊया. आता शिलाई झाल्यानंतर जो कपडा असतो बघा वाढव झालेला, तो इथे आपल्याला लगेच कट करायचा असतो, म्हणजे नंतर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही जोडायच्या वेळेस. आता इथे आपली शिलाई झालेली आहे आणि इथे आपण आता काय करणार आहोत, कमरेचे टक्स दोन्ही बाजूला साधारणतः 3-3 इंचाचे घेतले तरी चालेल. दोन्ही बाजूचे टक्स झाल्यानंतर कमरपट्टी न जोडता आपण दुमडणार आहोत बघा, अशा पद्धतीने दुमडून घेतले, म्हणजे कमरपट्टी तुम्ही नाही लावली तरी चालेल, फक्त दुमडून घ्या. फक्त खाली कपडा तुम्हाला थोडासा अर्ध्या इंचाच्या वरती थोडं 0.75 इंचाचा कपडा तुम्ही जास्त ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो दुमडला जातो. डबल शिलाई घ्यायची म्हणजे फिनिशिंग छान दिसते. बघू शकता मस्तच अशी फिनिशिंग आलेली आहे. साईडचा कपडा लगेच कट करून घ्यायचा आहे.
आता डिझाईन तयार करायची आहे, तर मी इथे बघा फक्त 2.5 इंचाची पट्टी काढली होती. जर तुम्हाला जास्त डिझाईन लावायची असेल बाहीला याला तर तुम्हाला 5 इंचाचा कपडा घ्यावा लागेल. तर 2.5ची मी पट्टी काढली आणि आता इथे आपण चौकोन करणार आहोत. तुम्ही 2-2ची घेऊ शकता, 2.5 अडीचचा पण चौकोन या ठिकाणी घेऊ शकता. एकसारखा कपडा आपण या ठिकाणी कट करायचा आहे, म्हणजे गोल करून आपल्याला त्या चौकोनमध्ये लावायचं, म्हणजे करायचं आहे, गोल गोळा तयार करायचा आपल्याला, तो चौकोनमध्ये ठेवायचा, पूर्णपणे रोल करून छानसं असं ही पोटली बटन या ठिकाणी आपलं तयार होतं. आता गाठ देताना बघा कशी दिलेली आहे, एकदम आधी त्याला राऊंड केला आणि नंतर 2-3 गाठ देऊन घेतल्या. साईडचा कपडा कट करायचा आहे. छान असं हे पोटली बटन या ठिकाणी तयार झाले. तर सर्व जी डिझाईन आहे त्या आपल्याला याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. बघू शकता किती मस्त या ठिकाणी हे डिझाईन आपले तयार होते. वेळही कमी लागतो, दिसायलाही छान दिसते. तुम्ही बाहीला गळ्याला ट्राय करू शकता. सर्व डिझाईन आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. जोडताना आता आपण काय करायचं आहे, अंतर जे आहे ते एकसारखं ठेवायचं आहे डिझाईनचं. एकसारखं अंतर ठेवत ठेवत आपल्याला सर्व डिझाईन कडेपर्यंत याच पद्धतीने लावायचे आहे. सर्व डिझाईन आपली लावून झालेली आहे. आता त्यानंतर आपल्याला डबल शिलाई साईडने घ्यायची लगेच, म्हणजे जो आतला कपडा आहे तो बाहेर होत नाही आणि व्यवस्थित या ठिकाणी दिसतो. डिझाईन आपली लावून झाली. त्यानंतर आता शोल्डर पण आपण जोडून घेतलेले आहे लगेच. शोल्डर कसे जोडायचे, खाली सुईचा कपडा त्यावरती पुढील भाग उलट्या पद्धतीने ठेवून शिलाई करून घेतली, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता जे मधलं अंतर आहे ना ते जास्त राहणार आहे, कारण मागचा जो भाग आहे तो आपला थोडा वाढवलेला आहे आपण आणि पुढचा कमी केलेला आहे. तर इथे पायपिंग करूया गळ्याला. शोल्डर जोडल्यानंतर आपण पायपिंग करणार आहोत पुढील भाग आणि मागील भागाला. तिरकी पट्टी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. कधी पण पायपिंग करताना पट्टी जी आहे ती तिरकी आपल्याला कट करायची असते.
त्यानंतर पट्टी तयार झाल्यानंतर इथे आपण डबलची करून शिलाई करणार आहोत अशा पद्धतीने. आता जोडताना कशी जोडायची, थोडंसं दुमडायचं आहे आणि जी डावी बाजू आहे ना ती घ्यायची गळ्याची. जी पट्टी आहे ती ओढायची नाही, एकदम सैलमध्ये ही पट्टी आपली कशी लागली जाईल ते बघायचं आहे, काहीच ओढायचं नाही बघा. इथपर्यंत आल्यानंतर दुमडायचं इथे. त्यानंतर तिरकी कातर थोडीशी दिली तरी चालेल किंवा नाही दिली तरी चालेल. अशा पद्धतीने कपडा एकसारखा कट करून नॉर्मल थोडीशी कट करूया. आता पूर्णपणे आतमध्ये घ्यायची ही पट्टी. त्यानंतर थोडीशी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने त्यावरती आपल्याला शिलाई करायची. बघू शकता आपली जी पायपिंग आहे ना ती खूप सुंदर या ठिकाणी तयार होते. दोन्ही बाजूची पायपिंग आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. गळाही सुंदर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. दुसरी बाजू आता आपण पाठीमागच्या गळ्याकडून घेतली होती आणि पुढे आणली होती. पायपिंग झाली. आता बाही जोडूया. खोल बाजू पुढील आहे, फुगीर बाजू मागील आहे. खाली कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा आपण उलट्या बाजूचा ठेवलाय आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई अशी ही शिलाई या ठिकाणी डबल देऊन घेतली. दोन्ही पण बाह्या ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बाह्या या ठिकाणी जोडून झालेल्या आहे. फिटिंग बघूया, कमर मोजूया किती आहे, तर किती आहे 35.5 इंच आलेला आहे. 35.5चं आणि इथे 10.5, इथे पण 10.5, मग आता 17.5 आणि 17.5 34 होईल. त्यात आपल्याला ॲड करायचं आहे. दंडघेर किती आहे आपला 7 आणि 6 इंचाचा. बघा 10.5 इंचावर खून केली, इथे 9वर केली, इथे 10, इथे 9, 9 9 9 9 18 आणि 17.5 आपण पाठीमागे घेत आहोत. म्हणजे आपला बरोबर कमर या ठिकाणी 35.5 या ठिकाणी तयार होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे फिटिंग. वरती काय केलं, फक्त 10.5 10.5 म्हणजे 21 होईल आणि पाठीमागे तो भाग 21चा बरोबर होईल. सुईच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. दंडघेर केवढा जेवढा असेल ना तेवढं चेक करायचं बघा आधी, नंतर शिलाई करायची. नाहीतर काय होतं, जो मार्जिनचा कपडा आहे तो खूप होऊन जातो बाहीमध्ये. फिटिंग करण्यासाठी आतली बाजू घ्यायची. हे बघा खुणा मागे पुढे झाले तर मध्य पकडायचं आहे.
अशा पद्धतीने आता फिटिंग आपण करणार आहोत दोन्ही बाजूला. इथे किती घ्यायचं आहे आपल्याला मध्यवर्ती 7.25 आणि 6. मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी आपण देऊन घेणार आहोत. दोन्ही बाजूची फिटिंग आपल्याला ह्याच पद्धतीने करायची आहे. अवघ्या 30 ते 40 मिनिटांमध्ये हा ब्लाऊज तयार होतो. दिसायलाही सुंदर आहे. मध्ये बटन लावून घेतले बघा मी, अशा पद्धतीने बटन लावले छान असं. गळाही तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आलेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर याचं 550 रुपये मी शिलाई घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता. मस्त आणि छान ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आता बघा गॅप एवढा राहणार आहे कारण मागचा जो भाग आहे तो जास्त आहे आणि पुढील भाग आपला.